नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधील एक खूप अग्रगण्य कंपनी मारुती सुझुकी हिच्याविषयी जाणून घेणार आहोत. मारुती सुझुकीची हिस्ट्री आणि फंडामेंटल्स आज आपण जाणून घेऊयात. मारुती सुझुकीची सुरुवात तसं म्हटलं तर 1971, 16 जून 1971ला झाली. भारत सरकारचा एक लघु कार प्रकल्प भारत सरकारने चालू केला होता, त्या अंतर्गत ही कंपनीची स्थापना करण्यात आली. याचं नेतृत्व संजय गांधी, म्हणजे त्यावेळी इंदिरा गांधींचे सुपुत्र, यांच्याकडे होतं. पण काही कारणामुळे किंवा तांत्रिक तांत्रिक म्हणण्यापेक्षा टेक्नॉलॉजी या कंपनीकडे नव्हती, डिझाईन्सचं काय आयडिया नव्हती, मॅनेजमेंटची काय व्यवस्था, कसली व्यवस्था नव्हती. त्यामुळे लवकरच ही कंपनी बंद करायला लागली. पण नंतर 1981मध्ये परत नवीन जोमात ही कंपनी चालू करण्यात आली. पण यावेळेस त्यांनी त्यावेळेस जागतिक लेवलवरती जी जपानमधील एक कंपनी होती सुझुकी कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणून, त्या कंपनीसोबत टायअप केलं. ही फोर व्हीलरमधील खूप मोठी कंपनी होती. या कंपनीसोबत टायअप केल्यानंतर त्यांनी बरेचसे मॉडेल मार्केटमध्ये आणले नंतर. पण एकदम सुरुवातीला जर आपण म्हटलं तर 1981ला चालू झालेली कंपनी 2 वर्षामध्ये त्यांनी खूप प्रसिद्ध एक मॉडेल लॉन्च केलं, जिचं नाव होतं मारुती 800. मारुती 800 ने कार संस्कृती चालू केली असं म्हटलं जातं भारतामध्ये, कारण त्या अगोदरच्या कार्स मध्यमवर्गीयाला परवडत नसायच्या. मध्यमवर्गीय म्हणलं की टू व्हीलर असं एक समीकरणच होतं. पण या गाडीने हे समीकरण पूर्णपणे चेंज केलं. साधारणतः 47,000च्या आसपास ही गाडी त्यावेळेस यायची. त्यामुळे मध्यमवर्गीयाला परवडणारी छोटीशी गाडी, इझी इझी ड्रायव्हिंग गाडी ही खूप पॉप्युलर झाली आणि कंपनीने अक्षरशः धुमाकूळ घातला. त्याच्यानंतर ही कंपनीने बरेचसे मॉडेल आणले. मारुती ओमिनी आणली, जी का फॅमिलीसाठी कार होती, एक व्हॅन टाईप कार होती. जिप्सी आणली, जी पहिली SUV म्हणता येईल. त्यानंतर सेडान आणली चांगली 1000 म्हणून. झेन एकदम कम्फर्टेबल कार आणली. अशा बरेचसे मॉडेल त्यांनी लॉन्च केले आणि मार्केट काबीज केलं. नंतर हळूहळू 2000पर्यंत खाजगीकरणाला सुरुवात झाली आणि भारत सरकारने आपला जो हिस्सा होता तो कंपनीला विकून टाकला. म्हणजे 2002 पर्यंत सुझुकीच ही मेन मालक झाली. सुझुकी कॉर्पोरेशन लिमिटेड हीच मेन मालक झाली. त्यानंतर कंपनीचं नामांकन करण्यात आलं आणि त्याचं नाव झालं मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड. ही प्रायव्हेट सेक्टर कंपनी होती. त्यानंतर मात्र कंपनीने त्यानंतर स्विफ्ट मार्केटमध्ये आली, त्याच्यानंतर आल्टो K10 series आली, असे बरेचसे मॉडेल आणले आणि जवळजवळ 50 टक्केपर्यंत मार्केट ह्या कंपनीने शेअर काबीज केलं.
हळूहळू बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये आल्या. टाटानी बरेचसे मॉडेल लॉन्च केले, कियाने काही मॉडेल लॉन्च केले, होंडाही मार्केटमध्ये आली. तरीही आत्तापर्यंत ह्या कंपनीचा जो 40% शेअर आहे तो कुणालाही टच करता आलेला नाही, अशी ही जायंट कंपनी. तर आज आपण ह्या कंपनीविषयी जाणून घेतलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा किंवा मित्रांना शेअर करा.